विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. प्रश्न क्रमांक दहा, चाचणी क्रमांक आठ, अक्षरसमूहाचे समसंबंध या घटकावरील हा प्रश्न आहे. डी सी ए बी या अक्षरसमूहाचा झेड वाय डब्ल्यू एक्स या अक्षरसमूहाशी जो संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध एच जी ई एफ या अक्षरसमूहाशी कोणत्या समूहाबरोबर असेल असा प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी या पद्धतीने ए बी सी डी आपल्याला एम पर्यंत लिहून प्रत्येक अक्षराखाली एन पासून एमच्या खाली एन या पद्धतीनं प्रत्येक अक्षराखाली एक अक्षर झेडपर्यंत लिहित जायचं आहे आणि त्यांचे क्रमांक आपल्याला त्यांच्या डोक्यावर तेरापर्यंत लिहून त्याच पद्धतीने उलट पुन्हा चौदा ते सव्वीस लिहून जायचे आहेत. अशा पद्धतीने गेल्यानंतर आपल्याला प्रश्न सोडवायला सोपा जाणार आहे. आता डीचा नंबर आपण चार लिहिला, त्याच्यानंतर सी आहे तीन आला, त्याच्यानंतर एक ए आहे आणि त्याच्यानंतर बी आहे, म्हणजे बीचा क्रमांक दोन आहे. एक न कमी झाले, दोन न कमी झाले आणि एक न वाढले. त्याच पद्धतीनं झेडचा क्रमांक आपल्याकडं सव्वीस आहे, वायचा क्रमांक पंचवीस आहे, त्याच्यानंतर डब्ल्यूचा क्रमांक आपल्याकडं तेवीस आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडे एक्सचा क्रमांक हा चोवीस आहे. म्हणजे इथं बघा एक न कमी झाले, इथं दोन न कमी झाले, इथल्यासारखं इथं पण दोन न कमी झालं होतं आणि परत एक न वाढले, म्हणजे एक न कमी, दोन न कमी आणि एक न वाढ, अशा पद्धतीचा हा अक्षरसमूह आहे. बघूया आपण पुढे. एचचा क्रमांक आपल्याला माहीत आहे आठ आहे, जीचा क्रमांक सात आहे, ईचा क्रमांक पाच आहे आणि एफचा क्रमांक सहा आहे. म्हणजे इथं सुद्धा बघा एक न कमी झाले, इथं दोन न कमी झाले आणि तीस चौथ्या अक्षरासाठी मात्र एक न वाढले. त्याच पद्धतीनं आपल्याला पुढे बघावं लागेल. अशा पद्धतीचा अक्षरसमूह गट कुठं आहे, म्हणजे एका अक्षरानं मागे गेलेलं पाहिजे, एक अक्षर क्रमांक कमी झाला पाहिजे, कुठं असं आहे हे आपण शोधून काढलं पाहिजे. इथं बी नंतर सी ए वाढ आहे, इथं एस नंतर टी वाढ आहे, इथं यू नंतर व्ही वाढ आहे. या तीन पैकी पर्याय प्रश्न असू शकतो, परंतु इथं उलट क्रमांक आहे. त्याच पद्धतीने आपल्याला उलट क्रमांक बघावा लागेल. इथं यू व्ही आधी पाहिजे, यू आधी पाहिजे, नंतर यू व्ही पाहिजे, त्यामुळं हा असू शकत नाही. आपला हा पर्याय नाही म्हणून सांगितलं होतं आधीच. म्हणजे उरलेल्या दोन पैकी आधी या दोन अक्षरातलं ई आधी पाहिजे होतं आणि डी नंतर पाहिजे होतं, त्याच्याप्रमाणे ई नाही. मग आपण अक्षरांचे नंबर लिहून बघूया. आता व्हीचा नंबर आहे बावीस, एक न कमी यूचा नंबर आहे एकवीस, त्याच्यानंतर एस याचा क्रमांक आहे एकोणीस, म्हणजे दोन न कमी झाले, एक न कमी झालेला आहे इथं, इथं दोन न कमी झाले आणि पुढे मात्र एक न वाढले टी वीस नंबर, म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.